प्रत्येकाचं वेगळं वेगळं मत आहे जागा मागणं म्हणजे काय भानगडी करणं असं नाही आपल्या पक्षाला जास्त जागा मिळाव्यात हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी मांडलं पाहिजे तुम्हाला विचारून बैठक झाली असेल तर मला माहित आम्ही काही भाग घेतलेला नाही कारण की शेवटी आमच्यामध्ये निर्णय घेण्याचे सगळे अधिकार आम्ही शिंदे साहेबांना दिले असल्यामुळे तो निर्णय तो घेतील भाजप आणि शिवसेनेत मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाचा ठरला होता उद्धव ठाकरे म्हणताय पवारांची शपथ मला माहित नाही शपथ कधी झाली संजय शिवसेनेने म्हटलं की ही खरी शपथ होती सरकार मात्र सत्तेचा लाल फिरतो उद्धव ठाकरेने शरद पवारांची वापस घेतली संजय शिरसाटांनी ते म्हटलेलं आहे आणि ती त्यांना त्या गोष्टी मधली काही माहिती असेल दोन हजार एकोणावीस मध्ये शिंदे गटाचे आमदार हे मोदी लाटेत निवडून आले आहे शिंदे गटा एवढाच जागाचा आम्हाला या ठिकाणी असं छगन भुजबळ प्रत्येकाचं वेगळं वेगळं मत आहे जागा मागणं म्हणजे काय भानगडी करणं असं नाही आपल्या पक्षाला जास्त जागा मिळाव्यात हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी मांडलं पाहिजे आणि त्या कशा जास्त आहेत हे सांगण्याचा प्रत्येक जण प्रयत्न करतो याचा अर्थ जागा किती मिळतील काय मिळतील हे या बोलण्यावरून होत नाही चर्चा होईल नेते बसतील आणि वाटप होईल रामदास कसं म्हणतात भाजपने नये रामदास भाई आमचे नेते आहेत आणि त्यांच्या म्हणण्याला तथ्य असेल तर ते निश्चितपणाने सगळेजण स्वीकारतील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका